दोन हजार अठराला नववी दहावीचे वर्ग सुरू झाले आणि आजपर्यंत या शाळेला कायमस्वरूपी कधीही शिक्षक दिले गेले नाही. जे विद्यार्थी शिकतायत त्यांना वाचता येत नाही, म्हणजे नववीच्या विद्यार्थ्याला मराठी पुस्तक वाचता येत नाही, याचं एक्झाम्पल आपण सगळ्या ग्रामस्थांसमोर दिलेलं आहे. म्हणजे मी खास करून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश शेलार आणि काही कार्यकर्ते त्यांना घेऊन आलोय. त्यांची तक्रार होती की आम्हाला शिक्षक नाही, आमच्या पोरांची अवस्था बघा, पोरांची अवस्था अत्यंत बिकट आहे. म्हणजे शासनाला विनंती आहे की ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं तेव्हा सांगितलं जायचं की आदिवासी माणूस जर शिकला तर आपल्याला मजूर कर मिळणार नाही आणि म्हणून त्याला शिकू देऊ नका. त्याच्यानंतर दीडशे वर्ष होऊन गेली, क्रांती सुरू झाली, भगवान बिरसा मुंडासारखे क्रांतीवीर जन्माला आले आणि आजची परिस्थिती अशी आहे की स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, त्याच पद्धतीने आदिवासी बांधवांना, आदिवासी विद्यार्थ्यांना शिकवलं जात आहे. खरं तर ही आदिवासी बांधवांची कत्तल करणं सुरू आहे आणि या संदर्भामध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी, विशेषतः आदिवासी लोकप्रतिनिधी यावर बोलताना दिसत नाही. आमच्या आदिवासी शाळांना शिक्षक मिळाले पाहिजेत, आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांची प्रगती झाली पाहिजे, या दृष्टीने कोणीही प्रयत्न करताना दिसत नाहीये. ग्रामस्थांची या सगळ्या तक्रार अशी आहे की सोळा जूनला शाळा सुरू झालेली आहे आणि सोळा जून पासून अजूनपर्यंत, आजची तीस जून आहे, तीस जून पर्यंत या विद्यार्थ्यांना शिक्षक आलेले नाहीत. फक्त विद्यार्थी येऊन बसतायत. म्हणजे एका एका बेंचवर जर या मुली बघितल्या आपण तर तीन तीन सहा सहा मुली या बसलेल्या आपल्याला दिसत आहेत. विद्यार्थी आहेत, म्हणजे नववीच्या वर्गात पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत, मात्र यांना शिक्षक नाही आहेत. याच्या मागचं षडयंत्र एवढंच आहे, म्हणजे शाळेमध्ये शिक्षक न देण्याचं कारण हेच आहे की ही मुलं शिकली नाही पाहिजेत. आणि हे सगळं वास्तव माहीत असून सुद्धा कुठलंही आंदोलन नाही, निषेध मोर्चा नाही. म्हणजे मी दरवर्षी वरसाळे शाळेचं एक पंचायत समितीसमोर आंदोलन बघतोय, म्हणजे अगदी वाल्मिक कडाळी, प्रकाश असेल का आणखीन विद्यार्थी असतील, त्यांनी शाळा पंचायत समितीमध्ये भरवली होती की आम्हाला शिक्षक द्या, विद्यार्थ्यांची शिकण्याची इच्छा आहे, पण शासन उदासीन आहे आणि लोकप्रतिनिधी या भागातले हे झोपलेले आहेत आणि म्हणून नववीच्या विद्यार्थ्याला, नववीच्या विद्यार्थिनीला आजही वाचता येत नाही. म्हणजे मी ज्या जेव्हा शाळेमध्ये आलो तेव्हा कोणती विद्यार्थीला वाचता येते की कोणत्या विद्यार्थ्याला वाचता येते माहीत नव्हतं. मी त्यांच्या समोर असलेलं पुस्तक घेतो, त्यांना विचारलं तुम्हाला वाचता येते का, तुम्ही वाचून दाखवा, तर त्यांना वाचता येत नाही. आता सगळ्यांनाच वाचता येत नाही अशातला भाग नाहीये, काही मुलांना येत असेल ना, काही मुलींना येत असेल, पण सगळे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकले पाहिजे. नववीच्या विद्यार्थ्याला जर वाचता येत नसेल तर वाडा तालुक्यातील ही अत्यंत भयान अवस्था आहे. वाडा तालुक्यातील जो गारगाव परळी भाग आहे या भागामध्ये या पद्धतीचं शिक्षण व्यवस्था असेल तर या भागातील लोकप्रतिनिधी नेमकं करतात काय, हा मोठा प्रश्न आहे.